नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज आज मंगळवार आणि आज मंगळवारचा मस्त मेनू करणार आहे. काय करणार आहे माहिती आहे का? मी करणार आहे आज धपाटे. <laughs> धपाटे माहिती आहेत का? धपाटे म्हणजेच थालीपीठ. गावाकडे म्हणतात धपाटे आणि आपण शहरी भागात म्हणतो थालीपीठ. मस्तपैकी मिक्स पिठाचे थालीपीठं करणार आहे आणि त्यासाठी मी घेतले, बघू शकता, हे ज्वारीचं पीठ आहे आणि बेसन पीठ आहे. हे गव्हा हे गव्हा हे तांदळाचं पीठ आहे आणि हे गव्हाचं पीठ आहे. फरक तर बघा. अशी मी ही चार पीठं घेतलेली आहेत आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि ओवा हे टाकून मस्तपैकी थालीपीठं करणार आहे. कुणाकुणाला आवडतं? करायचं असं वेगळं काहीतरी. ह्याच्यात ठेवल्यात मिरच्या, छान राहतात. आणि ह्याच्यात ठेवली कोथिंबीर, छान राहते, हिरवी हिरवी राहते, ताजी ताजी राहते. आता हे मी मिरची कोथिंबीर आता धुवून घ्यायला लागेल ना, मिक्सर घेतलेलाच आहे, मिक्सरला लावणार आहे आणि मस्तपैकी करणार आहे. कुणा कुणाला आवडतं? आज करा तुम्ही थालीपीठ. थालीपीठे करायचे तर आणि महत्त्वाचे कापण्या करायच्या आहेत. आषाढ आषाढ नाही, आषाढाला कापण्या करत करतात आणि मला आवडतं मस्तपैकी कापण्या आवडतात, चहावर खायला खूप छान लागतात. आता ते कापण्या उद्या करते. हे करण्यातच जाणार दिवस गेले, साडेचार वाजून गेलेत, पावणे पाच वाजलेत. आता लागली तयारीला. <laughs> हे सगळं पीठ ते सगळं मळून घेते छानपैकी आणि करते. हे असे घेतलेले पीठ बघू शकता, वेगवेगळे आहेत बरं का, दोन दोन खुते, दोन दोन खुते आणि इथं सांडल इथंच असं मी घेतलेलं आहे आणि मस्त करणार आहे छानपैकी. कुणा कुणाला आवडतं? आजचं आजचं काय क्लायमेट, वा मस्त दिसतंय, छान झालंय ना. हिरवा निसर्ग, पूर्ण हिरवं आहे सगळं. आणि ते गुरं कसे ते करतात, रिकामी प्लॉट आहेत ना, तिथं ते वाढलंय सगळं, काय म्हणतात त्याला, काटेरी झुडपं. मग ते आणि आता गवत आलेले पावसामुळे, ते बघा कसे गुरं आलेत खायला. हे काल मी आणून लावले हे फुलं, सुकलं तर नाही अजून, छान फांदी आणून लावले तर काय माहिती कसं होते काय. हे असं असल्या फुलाचं आहे. मला आवडलं आणि म्हटलं चला अजून तरी चांगलं आहे, सुकलं नाही. दोन दिवस झाले लावून, काय माहिती वातावरण असल्या वातावरणामुळं चांगलं राहिलं असेल. चला घेते आवरून. आवरेपर्यंत वेळ होतो संध्याकाळचा. मला मिक्सर लावायला लागेल आणि मग कणिक मळून घेते आणि करत बसते आणि खातो आम्हीच. <laughs> तुम्हाला फक्त सांगणार आम्ही थालीपीठे केले, आम्ही कापण्या केल्यात, आम्ही लाडू केले. लाडू केले दाखवले पण नाही, खाऊन टाकले, संपले. मला आवडतात गऱ्याचे लाडू. केले खूप खूप झालते, छान झालते, मस्तपैकी बिना पाकाचे केलते, खुसखुशीत झालते, खाल्ले मी एकटीनंच. चला आता थालीपीठं करून घेते, कणिक मळून घेते आणि थालीपीठं करायला लागते. काय चाललंय आणखी तुमचं? I am okay, I am fine. चला बाय. आपल्या पाठीमागे आहे आपला रक्षक देव. शोधलं तरीच माणसात देव सापडतो, नाहीतर नाही सापडत माणसात देव. एखाद्याच माणसात असतो देव पण. <laughs> चला घेते आवरून मस्तपैकी. धन्यवाद.